माठवन मोहल्ल्यात बंद घरावर चोरट्यांचा डल्ला, 25,000 रोकड व लाखोचे दागिने घेऊन झाले पसार. महाड पोलादपूर तालुक्यात भुरट्या चोरट्यांचे नेटवर्क जोरात, पोलीस यंत्रणेपुढे आव्हान. चोरी उघडकीस आली असून या घटनेमध्ये लाखो किमतीचे सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम असा 1.25 लाखाचा ऐवज लंपास झाला. पोलादपूर तालुक्यातील माठवन मोहल्ल्यामध्ये शुक्रवारी रात्री बंद घरामध्ये घडली चोरीची घटना. मिळालेल्या माहितीनुसार अम्मार इक्बाल नाडकर यांच्या बंद घर दरवाजाचा कडी कोयंडा तोडून चोरट्याने लाखो किमतीच्या सोन्याच्या दागिन्यासह 25,000 रोख रक्कम चोरून चोरटे झाले पसार. चोरट्याने घरातील इतर कपाट व इतर साहित्याची केली नासधूस. या प्रकरणी पोलीस पाटील अभिषेक बुडबाडकर यांनी पोलादपूर पोलीस ठाण्यास घटनेची खबर देताच पोलीस निरीक्षक अनिल जाधव यांनी सहकाऱ्यांसमवेत घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा करत पुढील तपास चालू केला आहे. चोरट्यांचे नेटवर्क जोरात, छुप्या खबरीच्या माध्यमातून माहिती घेऊन मारतात डल्ला, असा लोकांमधून व्यक्त होत आहे संशय. Bureau report, Jhanjhavat news. कृपया झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.